आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय तंबाखूच्या उत्पत्तिचि कथा. एक ऋषी व एक राजा साडू होते. एक दिवशी राजाच्या राणीने आपली बहीण ऋषीच्या पत्नीजवळ निरोप पाठवला की सहपरिवार आमच्या घरी जेवण करण्यासाठी या, मला आपल्याला भेटायची इच्छा देखील आहे, खूप आठवण येत आहे. आपल्या बहिणीचा निरोप ऋषीच्या पत्नीने आपल्या पतीला सांगितला तर ऋषीजी म्हणाले की साडूसोबत मैत्री चांगली नसते, तुझी बहीण श्रीमंतीचे जीवन जगत आहे. राजाला धन तसेच राज्याच्या शक्तीचा अहंकार असतो, ते आपला अपमान करण्यासाठी बोलवत आहेत, कारण नंतर मग आपल्याला पण म्हणावे लागेल की तुम्ही पण आमच्या घरी जेवायला या, आपण त्यांच्यासारखी व्यवस्था जंगलामध्ये नाही करू शकणार. हे सगळे साडूजींचे षडयंत्र आहे. आपल्या समोर स्वतःला महान तसेच मला गरीब सिद्ध करू इच्छित आहे. तुम्ही हा विचार सोडून द्या, आपल्या न जाण्यातच हित आहे. परंतु ऋषीच्या पत्नीने ऐकले नाही. ऋषी तसेच पत्नी व कुटुंब राजाचे पाहुणे बनून गेले. राणीने मौल्यवान दागिने घातले होते, मौल्यवान कपडे घातले होते. ऋषीच्या पत्नीच्या गळ्यामध्ये राम नाम जपण्याची माळ तसेच सामान्य कपडे साध्वीचे, जे बघून दरबारातील कर्मचारी अधिकारी हसत होते की हा आहे राजाचा साडू, कुठे राजा भोज कुठे गंगू तेली. ही चर्चा ऋषीचा परिवार ऐकत होता. जेवण केल्यानंतर ऋषीजींची पत्नी पण म्हणाली की तुम्ही आमच्या इथे पण या दिवशी भोजन करायला या. निश्चित दिवशी राजा हजारो सैनिक घेऊन सहकुटुंब साडू ऋषीच्या झोपडीजवळ पोहोचला. ऋषीजींनी स्वर्गलोकाचा राजा इंद्राला विनंती करून एक कामधेनू म्हणजे सर्व कामना म्हणजे इच्छापूर्ती करणारी गाय, जिच्या उपस्थितीमध्ये खाण्याच्या कोणत्याही पदार्थाची कामना केल्यास ते प्राप्त होते अशी पौराणिक मान्यता आहे, ती मागितली. त्या बदल्यात ऋषीजींनी आपल्या पुण्यकर्माचा संकल्प केला होता. इंद्रदेवाने एक कामधेनू तसेच एक लांब रुंद तंबू आणि काही सेवक सुद्धा पाठविले. तंबूमध्ये गायीला सोडून दिले. ऋषी कुटुंबियांनी गोमातेची आरती केली, आपली मनोकामना सांगितली. त्याचवेळी छप्पन्न प्रकारची पक्वान्ने चांदीच्या पराती, टोपल्या, कढयांमध्ये स्वर्गातून आली आणि तंबूत ठेवली जाऊ लागली. लाडू, जिलेबी, कचोरी, दहीवडे, हलवा, खीर, डाळ, मांडे म्हणजे रोटी तसेच पुरी, बुंदी, बर्फी, रसगुल्ले इत्यादी पक्वानांनी अर्धा एकर तंबू भरून गेला. ऋषीजी राजाला म्हणाले की जेवण करून घ्या.
राजाने बेअब्रू करण्यासाठी म्हटले की माझे सैन्य सुद्धा सोबत भोजन करेल, घोड्यांना सुद्धा चारा खाऊ घालायचा आहे. ऋषीजी म्हणाले की प्रभू कृपेने सर्व व्यवस्था होईल, अगोदर आपण तसेच सैनिक भोजन करा. राजा उठून भोजन करण्याच्या स्थानी गेला. तिथे सुद्धा सुंदर कपडे अंथरले होते. राजा हे सर्व बघून आश्चर्यचकित झाला. मग चांदीच्या थाळ्यांमध्ये भिन्न भिन्न प्रकारचे भोजन सेवादार आणून आणून ठेवू लागले. अन्नदेवाची स्तुती करून ऋषीने भोजन करण्याची प्रार्थना केली. राजाने पाहिले की याच्या पुढे माझा भोजन भंडारा तर काहीच नव्हता. मी तर फक्त ऋषी कुटुंबालाच भोजन करविले होते, ते सुद्धा तीन चार पदार्थच बनवले होते. राजा लाजेने चूर चूर झाला. जेवण करताना राजा अतिशय त्रासला होता. ईर्षेचा अग्नी धगधगू लागला. बेइज्जती मानली. सर्व सैनिकांनी खाल्ले व प्रशंसा केली. राजाचा जळफळाट होत होता. आपल्या तंबूत जाऊन त्याने ऋषीला बोलावले आणि विचारले, ह्या जंगलात आपण हे भोजन कसे बनवले? ना कोणती कढई सुरू आहे, ना कुठे चूल पेटलेली आहे. ऋषीजींनी सांगितले की मी आपले पुण्य तसेच भक्तीच्या बदल्यात स्वर्गातून एक गाय उधार मागितली आहे. त्या गायीमध्ये विशेषता आहे की जितके अन्न पाहिजे तेवढे त्वरित उपलब्ध करून देते. राजाने म्हटले की माझ्यासमोर उपलब्ध करून दाखवा, तरच मला विश्वास होईल. ऋषी तसेच राजा तंबूच्या दारात उभे राहिले. आतमध्ये फक्त गायच उभी होती. दाराच्या दिशेला तोंड होते. तंबू रिकामा होता, कारण सर्वांनी जेवण केले होते. उरलेले अन्न तसेच सामान सेवक घेऊन गेले होते. गाय ऋषीच्या अनुमतीची वाट पाहत होती. राजा म्हणाला की ऋषीजी, ही गाय मला द्या. माझ्याकडे खूप मोठी सेना आहे, त्यांचे भोजन हिच्याकडूनच बनवून घेईन. तुझ्या काय कामाची आहे? ऋषी म्हणाला की राजन, मी ही गोमाता उधार आणली आहे, स्वर्गातून आणली आहे. मी काही तिचा मालक नाही, मी आपणास देऊ शकत नाही. राजाने लांब उभ्या असलेल्या सैनिकांना सांगितले की या गायीला घेऊन चला. ऋषीने पाहिले की साडूच्या नियतीत खोट आली आहे. त्याच वेळी ऋषीजींनी गोमातेला म्हटले की हे गोमाते, आपण आपल्या लोकात आपला धनी स्वर्गराज इंद्राकडे त्वरित परत जावे. त्याच वेळी कामधेनू तंबू फाडून सरळ वर उडत चालली. राजाने गायीला पाडण्यासाठी गायीच्या पायाला बाण मारला. गायीच्या पायातून रक्त वाहू लागले व पृथ्वीवर पडू लागले. गाय घायाळ अवस्थेत स्वर्गात निघून गेली. जिथे जिथे गायीचे रक्त पडले होते तिथे तिथे तंबाखू उगवली. मग बियाणे बनून अनेक रोपे बनू लागली. संत गरीबदासजी यांनी सांगितले आहे की तमा अधिक खू म्हणजे तमाखू. खू नाम खून का तमा नाम गाय, सो बार सो गंध इसे न पिये खाय. भावार्थ, भावार्थ आहे की फारसी भाषेत तमा गाईला म्हटले जाते. खू म्हणजे खून म्हणजेच रक्त. ही तंबाखू गाईच्या रक्तापासून उपजली आहे. हिच्यावर गाईच्या केसांसारखे जसे रोम म्हणजे लव असतात. हे मानव, तुला शंभरदा शपथ आहे की या तंबाखूचे सेवन कोणत्याही रूपात करू नकोस. तंबाखूचे सेवन गाईचे रक्त पिण्यासमान पाप मानले जाते. मुसलमान धर्मातील लोकांना हिंदूंकडून कळाले की तंबाखूची उत्पत्ती अशा प्रकारे झाली आहे. त्यांनी गाईचे रक्त समजून ते खाणे आणि हुक्क्यातून पिणे सुरू केले. कारण चुकीच्या ज्ञानाच्या आधारावर मुसलमान बंधू गाईचे मांस खाणे हे धार्मिक प्रसाद मानतात. वास्तविक हजरत मुहम्मद जे मुसलमान धर्माचे प्रवर्तक मानले जातात, त्यांनी कधीही जीवाचे मांस खाल्ले नव्हते. गरीब नबी मुहम्मद नमस्कार है, राम रसूल कहाया, एक लाख अस्सी को सौगंध जिन नहीं करद चलाया. गरीब अर्स कुर्श पर अल्लाह तख्त है, खालिक बिन नहीं खाली, वै पैगंबर पाक पुरुष थे साहिब के अबदाली. भावार्थ, नबी मुहम्मद हे तर आदरणीय महापुरुष होते जे परमात्म्याचे संदेशवाहक होते. मुसलमान धर्मात असे एक लाख ऐंशी हजार पैगंबर म्हणजे बाबा आदमपासून मुहम्मद पर्यंत मानले गेले आहेत. हे सर्व पाक म्हणजे पवित्र व्यक्ती होते, ज्यांनी कधीही कोणत्याही पशुपक्षावर करद म्हणजे तलवार चालवली नाही. ते तर परमात्म्याला घाबरून राहणारे होते, परमात्म्याचे कृपापात्र होते. नंतर काही मुल्ला काझींनी मांस खाण्याची परंपरा सुरू केली, जी पुढे जाऊन धार्मिकतेचा अपवाद म्हणजे बिघडलेले रूप बनली. त्याच आधारावर सर्व मुसलमान बंधू पाप सेवन करत आहेत. नंतर भ्रमित मुसलमानांनी तंबाखूचे सेवन म्हणजे खाणे, हुक्का बनवून पिणे सुरू केले. भोळ्या हिंदू धर्माच्या व्यक्तींना त्यांची चाल समजली नाही. त्यांच्या सांगण्यावरून तंबाखूचे सेवन फार मोठ्या प्रमाणावर सुरू केले. वर्तमानात तर हा पंचायतीचा शिष्टाचार बनला आहे, जी मोठी चूक आहे. हे अज्ञानतेचा पडदा आहे. चुकूनही हिचे सेवन नाही केले पाहिजे. संत गरीबदासजी यांनी पुन्हा सांगितले आहे की हे भक्त हरलालजी आणि ऐक तंबाखू सेवनाचे पाप. गरीब परद्वारा स्त्री का खोले, सत्तर जन्म अंधा हो डोले. मदिरा पीवै कडवा पानी, सत्तर जन्म श्वान के जानी. मांस आहारी मानवा प्रत्यक्ष राक्षस जान, मुख देखो न तास का वो फिरे चौरासी खान. सुरापान मद्य मांसाहारी, गमन करे भोगै पर नारी. सत्तर जन्म कटत है शीशम, साक्षी साहेब है जगदीशम.
सो नारी जारी करे सुरापान सो बार, एक चिलम हुक्का भरे डुबे काली धार. हुक्का हरदम पीवते लाल मिलावे धूर, इसमें संशय है नहीं जन्म पिछले सुअर. उपरोक्त वाणींचा भावार्थ. वाणी क्रमांक एक मध्ये म्हटले आहे की जी व्यक्ती अन्य स्त्रीसोबत अनैतिक संबंध ठेवतो त्या पापामुळे तो आंधळ्याचे सत्तर जन्म प्राप्त करतो. आंधळा गाढव गाढवीण, आंधळा बैल, आंधळा मनुष्य किंवा आंधळ्या स्त्रीचे सलग सत्तर जन्म कष्ट भोगतो. वाणी क्रमांक दोन. कडू दारूरूपी पाणी जो पितो तो त्या पापामुळे सत्तर जन्मांपर्यंत कुत्र्याचा जन्म प्राप्त करून कष्ट भोगतो. घाणेरड्या नाल्यांचे पाणी पितो. अन्न न मिळाल्यास विष्ठा खातो. वाणी क्रमांक तीन. ज्या व्यक्ती मांस खातात ते तर स्पष्ट राक्षस आहेत, त्यांचे तर तोंड देखील पाहू नये, म्हणजे त्यांच्यासोबत राहिल्याने दुसरे देखील मांस खाण्याच्या आहारी जाऊ शकतात, म्हणून त्यांच्यापासून दूर राहा. ते तर चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये भटकतील. वाणी क्रमांक चार पाच. सुरा म्हणजे दारू, पान म्हणजे पिणारे, तसेच परस्त्रीशी संबंध ठेवणारे, मांस खाणारे यांना इतर पापकर्म देखील भोगावे लागतात. त्यांचे सत्तर जन्मांपर्यंत मनुष्य बकरा, बकरी, म्हैस किंवा कोंबडा इत्यादींच्या जन्मामध्ये मान कापली जाते. ही गोष्ट मी परमात्म्याला साक्षी ठेवून सांगत आहे, सत्य माना. वाणी क्रमांक सहा. एक चिलीम भरून हुक्का पिणाऱ्याला दिल्याने भरणाऱ्याला जे पाप लागते ते ऐका. एक वेळ परस्त्री गमन करणारा, एक वेळ दारू पिणारा, एक वेळ मांस खाणारा पापांमुळे उपरोक्त कष्ट भोगतो. शंभर स्त्रियांचा भोग घेणारा आणि शंभर वेळा दारू पिणाऱ्यास जे पाप लागते ते पाप एक चिलीम भरून हुक्का पिणाऱ्याला जो देतो त्याला लागते. विचार करा, तंबाखू सेवन म्हणजे हुक्क्यामध्ये, बिडी सिगारेटमध्ये पिणारे, खाणारे, करणाऱ्याला किती पाप लागेल. म्हणून उपरोक्त सर्व पदार्थांचे सेवन कधीही करू नका. वाणी क्रमांक सात. समाजातील व्यक्तींना पाहून काही व्यक्ती हुक्का किंवा अन्य नशिला वस्तूंचे सेवन करू लागतात. जर सत्संग ऐकून वाईट गोष्टी सोडत असतील तर ते जीव मागील जन्मात देखील मनुष्य होते, ते नशेच्या आहारी जात नाहीत. परंतु जे वारंवार सत्संग ऐकून सुद्धा तंबाखू इत्यादी नशेचा त्याग करू शकत नाहीत ते मागील जन्मात डुकराच्या शरीरात होते. डुकराच्या शरीरात दुर्गंध हुंगण्याने तंबाखूची दुर्गंध पिणे, वास घेण्याची वाईट सवय असते. ते लवकर हुक्का व अन्य नशेचा त्याग करू शकत नाहीत. ते आपला अनमोल मानव शरीररूपी हिरा मातीत मिळवत आहेत.
त्यांना अधिकाधिक सत्संग ऐकल्याचा सल्ला दिला जातो. निराश होऊ नका. आर्त मनाने परमात्मा कबीरजी यांना नशा सोडवण्याची हाक प्रार्थना केल्याने सर्व व्यसने सुटतात.